पाच वर्षानंतर पक्ष झोपेतून उठला आहे. सुपारी पक्ष आदित्य ठाकरे यांनी काका राज ठाकरे यांना लगावला टोला. शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी आज महापालिका अधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यानंतर माध्यम प्रतिनिधींनी राज ठाकरेंबाबत त्यांना विचारणा केली असता आदित्य ठाकरे म्हणाले की पाच वर्षानंतर त्यांचा पक्ष झोपेतून उठला आहे. त्यानंतर आता महाराष्ट्रात दौरे चालतात. सुपारी पक्ष ते त्यांचं काम करतील, आम्ही आमचं काम करू, असे म्हणत आदित्य यांनी राज ठाकरेंच्या दौऱ्यावरून मनसेला लक्ष्य केलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र दौऱ्याला सोलापुरातून सुरुवात झाली असून राज ठाकरे यांनी सोलापूर दौऱ्यातूनच आपले विधानसभेचे दोन उमेदवार जाहीर केले आहेत. त्यामुळे मनसेनं आगामी विधानसभा निवडणुकांसाठी रणशिंग फुंकल्याचं दिसून येत आहे. दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी काका राज यांच्या दौऱ्यावरून निशाणा साधला. कोरोना काळात असेल किंवा मुंबईत चांगलं वाईट घडत असताना हा पक्ष दिसला तरी होता का? दुपारी पक्ष तिथेच राहील. वरळीत माझ्या विरोधात मला वाटलं बायडन लढत आहेत, असा टोलाही आदित्य यांनी मनसेला लगावला. दरम्यान यापूर्वीही आदित्य ठाकरेंनी बिनशर्ट म्हणत मनसेवर निशाणा साधला होता. तर वरळी विधानसभा मतदारसंघात मनसेचा उमेदवार देण्यात येणार असल्याची चर्चा असते, त्यावरूनही मनसेला लक्ष्य केलं होतं.